Sushma Andhare, Kunal कामराच्या विरोधात विधान परिषदेत हक्कभंगाचा प्रस्ताव. उपमुख्यमंत्र्यांचा हेतुपुरस्सर अवमान केल्याचा प्रवीण दरेकरांचा आरोप. कामराला टी सिरीजचीही नोटीस. लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतले जातात, भास्कर जाधवांचा गंभीर आरोप. सत्ताधारी आमदारांनी विधानसभा अध्यक्षांच्या कर्मचाऱ्याला पैशांबाबत विचारणा केल्याचा जाधवांचा गौप्यस्फोट. रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाला ऐतिहासिक आधार नाही, संभाजीराजेंचा पुनरुच्चार, वाघ्याची समाधी हटवण्याची मागणी. संतोष देशमुख हत्येप्रकरणी कराडच मास्टरमाइंड, उज्ज्वल निकमांचा दावा. कागदपत्र मिळाली नसल्यामुळे आरोप निश्चिती नको, आरोपींच्या वकिलांचा कोर्टामध्ये युक्तिवाद. पुढील सुनावणी दहा एप्रिलला.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ईद निमित्त भाजपाचं गरीब मुस्लिमांना मोठं गिफ्ट. बत्तीस लाख मुस्लिम कुटुंबांना वाटणार सौगात मोदी किट्स. राज्यात इलेक्ट्रिक वाहनं स्वस्त होणार. तीस लाखांपर्यंतच्या इलेक्ट्रिक वाहनांवरील टॅक्स मागे घेण्यात येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची विधानसभेमध्ये घोषणा. कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्गला अवकाळी पावसानं झोडपलं. आंबा, काजू, द्राक्ष बागांना फटका. अनेक ठिकाणी झाडं कोसळली, वीजही गायब.